हाय मित्रांनो, राम आणि रामायण अनादी काळापासून लोकांच्या मनावर राज्य करत आहे. पण रामायणातले प्रसंग आणि रामायणाची महानता बघून आजही कित्येक लोक हा प्रश्न उपस्थित करतात की रामायण खरंच घडलं होतं का? त्यातले प्रभू राम खरंच होते का? आणि प्रभू हनुमान त्यांच्या इच्छेनुसार खरंच त्यांच्या शरीराचा आकार बदलू शकत होते का? आता हे इंग्रजांनी केलेलं ब्रेन वॉश म्हणा किंवा भारतावरती अनेक आक्रमणं झाल्यानं रामायणाचा इतिहास, त्याचे पुरावे नष्ट झाल्याचा परिणाम म्हणा, पण आपल्याच इतिहासावर शंका घेण्याची कित्येक भारतीयांची मेंटॅलिटी डेव्हलप झाली आहे एवढं नक्की. मी प्राजक्ता आजच्या व्हिडिओमधूनही रामायण खरंच घडले असल्याचे काही सबळ पुरावे देणार आहे, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया, पण त्याआधी बोला जय श्रीराम. प्रभू हनुमानांच्या पायाचे ठसे. मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की हनुमानांना आपल्या इच्छेनुसार स्वतःच्या शरीराला लहान किंवा मोठं करता यायचं. असं म्हटलं जातं की श्रीरामांच्या आज्ञेनुसार प्रभू हनुमानांनी विशाल देह धारण केला आणि लंकेच्या समुद्रापर्यंत एक मोठी उडी मारली. प्रभू हनुमानांचं हे रूप एवढं विशाल होतं की ते ज्या ठिकाणी उडी मारायचे त्या ठिकाणी त्यांच्या पायाचे निशाण पडायचे आणि आज वर्तमानातही आपल्याला त्यांच्या पायाचे हेच निशाण श्रीलंकेच्या वनात बघायला मिळतात. त्यातले काही ठसे लहान आहेत तर काही मोठे आहेत. एशियामध्ये बऱ्याच ठिकाणी हनुमानांचे असे फुटप्रिंट्स आपल्याला बघायला मिळतात. त्यातलाच एक आपल्या भारतात आंध्र प्रदेशातही असाच प्रभू हनुमानांच्या पायाचा ठसा बघायला मिळतो. अशोक वाटिका. आता एक पुरावा श्रीलंकेमधला. जेव्हा रावणाने सीतामातेचे हरण केले तेव्हा त्याने लंकेला तिला नेऊन एका जागी ठेवले, त्यालाच म्हणतात अशोक वाटिका. रावणाने सीतामातेला या अशोक वाटिकेमध्ये अकरा महिने चौदा दिवसांसाठी ठेवले होते. आजही श्रीलंकेमध्ये नुवारा एलिया या शहरामध्ये ही अशोक वाटिका तशीच आहे. अजून एक गोष्ट अशी की जेव्हा हनुमान सीतामातेला शोधायला लंकेला पोहोचले तेव्हा त्यांनी संपूर्ण लंकेला आग लावली होती आणि मान्यतेनुसार जिथे रावणाची लंका होती तिथली माती आजही काळी आहे. मातीचा रंग काळा तेव्हा होतो जेव्हा मातीमधला ऑर्गॅनिक मॅटर डिके होतो आणि माती हाय टेम्परेचरच्या कंडिशन मध्ये खूप काळ राहते. मग हे म्हणणं चुकीचं ठरू शकत नाही की हजारो वर्षांपूर्वी प्रभू हनुमानांनी खरंच लंकेला आग लावली होती. पाण्यावर तरंगणारी दगड. रामायण ऐकताना तुम्हाला पण एक प्रश्न नक्कीच पडला असेल की पाण्यावर दगड तरंगतोच कसा? आंध्र प्रदेशापासून शंभर किलोमीटर अंतरावर रामेश्वरम नावाचं शहर आहे आणि रामायणानुसार इथूनच प्रभू हनुमान आणि त्यांच्या वानर सेनेने दगडावर राम लिहून त्या दगडांचा राम सेतू बांधला आणि त्याच पुलाचा वापर करून सगळी फौज लंकेला गेली. असे दगड आजही रामेश्वरमच्या किनारी भागात बघायला मिळतात. आर्किओलॉजिस्टच्या म्हणण्यानुसार हे दगड म्हणजे प्युमस रॉक्स आहेत जे ज्वालामुखीच्या उद्रेकापासून तयार होतात आणि ते आतून पोकळ असल्याने पाण्यावर तरंगू शकतात. साधारणपणे ज्या भागात ज्वालामुखी असेल त्याच्या आसपास हे दगड बघायला मिळतात, पण रामेश्वरमच्या किनारी भागात किंवा जवळपासच्या प्रदेशातही कुठलेच व्हॉल्कॅनिक इरप्शनचे पुरावे कधीही सापडले नाही. त्यामुळे आपण एक नक्की म्हणू शकतो की हे प्युमस रॉक्स नक्कीच नैसर्गिक पद्धतीने तिथे आलेले नाही. अवघ्या पंचवीसाव्या वर्षी श्रीराम वनवासाला निघाले. रामायणाच्या अयोध्याकांडात वाल्मिकी ऋषींनी असं लिहिलेलं आहे की राजा दशरथ लवकरात लवकर श्रीरामांना राजगादीवर बसवू बघत होते, कारण त्यांच्या स्वतःच्या जीवाला धोका होता. राजा दशरथ यांना ग्रहदोष होता आणि त्या काळी असं मानलं जायचं की ज्या राजाच्या कुंडलीमध्ये ग्रहदोष आहे त्याच्या जीवाला एकतर धोका असू शकतो किंवा त्यांच्या विरोधात काही षडयंत्र असू शकतं. म्हणूनच राजा दशरथांना श्रीरामांना लवकरात लवकर राज्य द्यायचं होतं, पण राणी कैकेयीने तसं होऊ दिलं नाही आणि श्रीरामांना वनवासाला पाठवलं. वाल्मिकी रामायणानुसार श्रीराम वनवासाला निघाल्याची तिथी जेव्हा आपण प्लॅनेटोरियम सॉफ्टवेअर मध्ये टाकली तेव्हा त्यावरून आपल्याला आजच्या कॅलेंडरनुसार जी कोणती तारीख मिळाली ती होती इसवी सन पूर्व पाच जानेवारी पाच हजार एकोणनव्वद आणि श्रीरामांची जन्मतारीख आहे इसवी सन पूर्व दहा जानेवारी पाच हजार एकशे चौदा, म्हणजे राम जन्माच्या बरोबर पंचवीस वर्षानंतर श्रीराम वनवासाला निघाले. आणि वाल्मिकी रामायणातील कित्येक श्लोकांनुसार श्रीराम जेव्हा वनवासाला निघाले तेव्हा ते पंचवीस वर्षांचे होते. रामायण खरंच घडलं होतं याचे पुरावे देणारा एक व्हिडिओ आम्ही या चॅनलवर या आधी केलाय आणि आजच्याही व्हिडिओमध्ये आम्ही असे अनेक सबळ पुरावे दिले ज्यामध्ये सिद्ध होतं की रामायण ही mythology नसून भारतीय संस्कृतीचा इतिहास आहे. मग मित्रांनो, कसा वाटला आमचा आजचा व्हिडिओ हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आमचा व्हिडिओ आवडला असल्यास नक्की शेअर करा. असेच स्पिरिच्युअल फॅक्ट्स आणि तुमच्या माझ्या आयुष्याला रिलेट होणारे रिलिजियस व्हिडिओ बघण्यासाठी आमचं YouTube channel check one two three ला नक्की सबस्क्राईब करा. आमच्या व्हिडिओचे पुढचे अपडेट्स मिस होऊ नये यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. मी प्राजक्ता तुम्हाला पुन्हा भेटेन अशाच एका स्पिरिच्युअल फॅक्ट सोबत. तोपर्यंत धन्यवाद.